Vasai Virar परिसरात कामगारांच्या जीवाची कोणाला पर्वा आहे का नाही हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. या अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू तर झालाच आहे, तर 2 जण हे गंभीर जखमी आहेत आणि त्यांना मुंबई ते रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेलं आहे. आणि यातला एक जखमी आहे तो अल्पवयीन आहे आणि या कंपनीमध्ये जवळपास 45 मजूर काम करत होते. असं असताना या कंपनीत कुठल्याही प्रकारची सुरक्षा नाही, एक साधा आग विझवण्याचं यंत्र देखील नाही. जर इथे कुठला अपघात झाला, काय झाला तर रस्ता देखील व्यवस्थित नाही. त्यामुळे हे जे दोन मालक आहेत जैन, या दोघांना कठोर प्रशासन व्हावं. एकीकडे नायगाव पोलिसांनी या दोघांवर गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु अद्यापही यांना अटक झाली नाही. आणि ह्या कंपनीत याआधी देखील अशा प्रकारची घटना घडली होती, परंतु तेरी चूप मेरी चूप अशी घटना चालू असतं. एवढा मोठा 10,000 किलो टनचा जो काचा आहे त्या कोणाच्या अंगावर पडणं अक्षरशः ह्या संपूर्ण घटनेवर हत्येचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे. परंतु कायद्यामध्ये तरतुदी असतात, कायद्यामध्ये तसं काही करता येत नाही. परंतु जाणून बुजून याने ह्या दोघांचा जीवच घेतलाय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ही घटना घडली आहे वसई पूर्वेला. वसई पूर्वेला जो फाउंटन हॉटेलकडून थोडं पुढे आल्यानंतर ससूपाडा आहे, संभाजीनगर परिसरात हाच तो इल्लीगल गोडाऊनचा परिसर आहे आणि त्याच्यामध्ये राजाडी ग्लास प्रायव्हेट लिमिटेड नावाचा हा गाळा आहे. हा गाळा संपूर्णपणे अनधिकृत असल्याचं बोललं जातंय आणि या गाळ्यामध्ये मोठमोठ्या काचा आहेत इथं तयार केल्या जातात, ज्या मॉलला लागतात किंवा मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीला काचा लागतात त्या इथे बनतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सप्लाय होतात. काल संध्याकाळी 7:30 वाजता यांची गाचेची गाडी आली होती, त्यासाठी जागा करायची होती, त्यामुळे आतला माल जो आहे तो शिफ्ट करण्याचं काम सुरू होतं. 10,000 टन किलोचा माल जो आहे 2 लोकांनी उचलला आणि हे 2 कामगार होते, काशीद यादव 18 वर्षाचा आणि अली खान हा 16 वर्षाचा. या दोघांनी सांगितलं की आता रात्रीचे 7:30 वाजलेले, आमची जेवायची वेळ झाली, रात्री होणार नाही. त्यावेळी मालकाने सांगितलं की मैं खामने खडा हूँ, कुछ नहीं होता है, मैं जो कुछ होएगा मैं जिम्मेदारी लेता हूँ, असं त्यांना सांगितल्यानंतर त्या दोघांनी त्या दोन्ही 10,000 किलो टनच्या काचा उचलल्या. ह्या दोन्ही काचा त्यांच्या अंगावर पडल्या, काचांचा अक्षरशः चक्का चूर झाल्या आणि या दोघांचाही म्हणजे काशीद यादव आणि अली खान या दोघांचाही मृत्यू झाला. जी प्राथमिक माहिती मिळाली, ही कंपनी आहे मेहूल जैन आणि रोहित जैन यांची. ही संपूर्णपणे अनधिकृत गाळा आहे आणि काचांचा ढीग दर पाहिला तर पूर्ण काचा ह्या तुटलेल्या आहेत आणि ह्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी ह्या दोन्ही डेड बॉडी आहेत त्या इथून नेल्या, शवविच्छेदन अहवालासाठी पाठवलेल्या आहेत. आणि ह्या परिसरात जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत गाळे उभारलेले आहेत. आत्ताच नुसता माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांचा भ्रष्टाचाराचे वाभाडे संपूर्ण महाराष्ट्रभर निघाले होते, त्याचाच हे उदाहरण म्हणावं लागेल. अशा प्रकारचे अनधिकृत गाळे आहेत आणि हे अनधिकृत गाळे आहेत की लोकांच्या जीवावर उठत चाललेले आहे. आता या कंपनीवर केवळ निष्काळजीपणाचा गुन्हा दाखल, असा छोटासा गुन्हा दाखल होईल हे देखील पाहावं लागणार. आता नायगाव पोलीस नेमकी काय भूमिका घेतात? 2 मजुरांचा, निष्पाप मजुरांचा जीव गेलेला आहे आणि काचा अंगावर, म्हणजे विचार करा, छोटीशी जरी काच आपल्या हाताला लागली तर किती रक्त येतं आणि आपला संपूर्ण दिवस आपल्याला नको नको होतं त्या जखमेला. परंतु एवढ्या 10,000 टनच्या काचा यांच्या अंगावर पडतात आणि यांचा जीव जातो, म्हणजे कसा जीव गेला असेल आपण कल्पना देखील करू शकत नाही. त्यामुळे आता अजून किती अनधिकृत बांधकामं सहन करायची, आता हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आता तरी या मालकांना कठोर शासन व्हावं अशी मागणी होत आहे.
मी सचिन यशवंत मोरे, वसई शहर संघटक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. कालचा जो विषय होता, मला रात्री 12:30 वाजता कॉल आला की असं असं प्रकरण झालं आहे, असं असं दोन माणसाचं कंपनीमध्ये मृत्यू झाला आहे, काचांचा हे पडून, रॅक पडून. मी ताबडतोब तिकडे पोलीस स्टेशनला गेलो, आपल्या बाफाने बीटला गेलो आणि तिथे पाहिलं तर कमसे कम एक 15 तास तिथे बॉडीला बाहेरच ठेवलेली वाहनामध्ये. ते बघून मला ॲक्च्युली ऐकून ते मला शॉक बसला की एवढं कसं ठेवू शकतात ॲम्ब्युलन्समध्ये.
FIR कधी झाली?
FIR ही आत्ता चालू आहे प्रकरण, FIRचं आत्ता चालू आहे.
ही घटना कधी घडली होती?
घटना घडली होती 7 वाजता गेल्या दिवशी, काल 7 वाजता. तेव्हापासून.
याच्यामध्ये किती लोक इंजर्ड आहे आणि किती लोक मेलेले आहेत?
याच्यामध्ये 2 जण इंजर्ड आहेत, त्यांचं उपचार चालू आहे आणि 2 जणं ऑन the spot जाग्यावरतीच ते तिथे डेथ झाली.
कोणाची लापरवाही म्हणतात?
ही आता कंपनी मालकाचीच लापरवाही असू शकते. अनेक कंपन्या अशाच चालवतात, त्यापैकी ही कंपनी आहे की माणसांना कोणत्याही प्रकारची सेफ्टी नसते, कंपनीमध्ये कोणत्याही प्रकारची माणसांना फॅसिलिटी नाही, अशा प्रकारे कंपन्या चालू आहेत.
कल 7:30 बजे घटना हुई थी। हमारे भांजा थे और एक उनके साथी थे। 7:30 बजे के करीब में लंच के टाइम पे उनको खाना खाने के लिए बोला गया। फिर जो शिफ्टी होता है 10 हजार कुंटल की, वो शिफ्टिंग करने की वो स्लाइड होती है, वो शिफ्टिंग करने के लिए मालिक ने वो बोला कि ज़्यादा भारी है, वो भारी होने के लिए वो उठा नहीं थे, लेकिन मालिक प्रेजेंट टाइम पे वहाँ पर बोला था जो भी प्रॉब्लम है मैं देखूँगा, आप उठाओ। और जैसे वो लोग उठाए, उठाने की कोशिश की है और क्रॉस ब्रेक हो गया, ब्रेक हो गया, दोनों के जान जान वहाँ पे चली गई। हर बॉडी में इंजर्ड हो गए दोनों पे। दो लोग इंजर्ड हैं, वो हॉस्पिटल में हैं। दो चार साथी थे, दो एक्सपायर हो गए ऑन the spot में, दो हॉस्पिटल में हैं, दो हॉस्पिटल में अभी भर्ती हैं और कुछ और लोग थे जो वहाँ पर भागे, बच गए। अभी सुबह से कोई भी, रात से कोई भी कॉल मालिक को फ़ोन किया जा रहा है, मालिक कोई भी स्टेटमेंट नहीं दे रहा है। मालिक को फ़ोन किया जा रहा है, मालिक ने फ़ोन उठाया, बोल रहा है कि मैं सो रहा हूँ, मुझे डिस्टर्ब मत करो। मैं रात नाइट से हम लोग परेशान है, पोस्टमार्टम से, पुलिस चौकी से लेके पोस्टमार्टम तक, लेकिन आप तो एक भी कॉल नहीं किया। हम कंपनी के एम्प्लॉई हैं तो फैमिली मेम्बर होते हैं, लेकिन कोई भी ऐसा बिहेव नहीं किया कि ताकि हमारे संतोष में वो उसको भागीदारी किया। हम चाहते हैं जो प्रशासन की तरफ से जो मदद मिले, एक गरीब हैं, बहुत सा ज़्यादा गरीब है, जो उनका मदद मिल सके।
ये दोनों के नाम क्या है?
नाम एक का कशिश यादव और एक अली खान।
और ये मालिक का नाम क्या है?
मालिक का नाम, मालिक के प्रेजेंट में mehul jain और कमन, वो दोनों लोग प्रेजेंट टाइम पे थे। वही प्रेशर और मैन पावर के प्रेशर भी बना के काम कराते थे। ऐसा वहाँ का न तो वहाँ पर कोई
कल जब हादसा हुआ 8:30-7 बजे, पुलिस आई थी क्या?
जी
बाद में मालिक भी आया था क्या?
नहीं, पुलिस शायद गई थी, मेरे जानकारी में नहीं, मैं बाद में पता चला पुलिस वहाँ पर गई थी इन्वेस्टिगेशन करने के लिए, लेकिन कुछ ऐसा हुआ नहीं वहाँ पर।
एफआईआर कब दर्ज की गई?
एफआईआर रात को एफआईआर दर्ज नहीं की गई, एफआईआर पंचनामा किया गया। एक हम इंफॉर्मेशन के लिए वो मुझे पंचनामा दिए हैं और कुछ नहीं, पुलिस की तरफ से कोई भी ऐसा नहीं मिला।